नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व नागरिक सध्या उकाड्याने प्रचंड त्रस्त आहेत. खास करून मुंबई, पुणेसारख्या शहरांमध्ये तर उन्हाच्या झळ्या असह्य झाल्या आहेत. त्यामुळे कधी एकदा उन्हाळा संपतो आणि पावसाळा सुरू होतो याची सर्वजण वाट पाहत आहेत. या दरम्यान आता सर्वांनाच प्रतीक्षा असलेल्या मान्सूनचं आज अंदमानात आगमन झालंय. हवामान विभागानं सर्वांना आनंदाची बातमी दिली आहे. एकतीस मे रोजी मान्सून केरळच्या किनारपट्टीवर आणि अकरा जूनला महाराष्ट्रात दाखल होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. अंदमान निकोबार, मालदीव आणि कोमोरिन भागात मान्सूनचं आगमन झालं. हवामान विभागानं याबाबत माहिती दिली असून यानुसार एकतीस मे रोजी मान्सून केरळच्या किनारपट्टीवर दाखल होईल, तर महाराष्ट्रात मान्सून अकरा जूनला दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. तसेच यावर्षी पाऊस जवळपास एकशे सहा टक्के होण्याचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. पुढील चोवीस तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी अंदाज वर्तवण्यात आलाय. आकाश अंशतः ढगाळ राहील आणि हलका ते मध्यम पाऊस पडेल असा अंदाज आहे. अंदाजानुसार तीस ते चाळीस किलोमीटर ताशी वेगाने वादळी वारे आणि मेघगर्जनेसह पाऊस पडेल. शहर आणि उपनगरात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे पस्तीस अंश सेल्सिअस आणि सत्तावीस अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भात आजपासून पुढचे पाच दिवस पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. नागपूर, वर्धा, वाशिम, बुलढाणा वगळता उर्वरित सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. अमरावती, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आलाय. तर एकोणीस ते बावीस मे पर्यंत विदर्भातील सर्व जिल्ह्यांना नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलाय.